नमस्कार, मी priyanka आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे हिरव्या वाटणाचा ओल्या बोंबीलचा रस्सा. चला तर मग सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या, इंचभर आलं, सोबतच एक कट केलेला कांदा, अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप आणि चिमूटभर जिरे ॲड करा. त्यानंतर मुठभर कोथिंबीर घ्या. पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करा. सगळ्यात शेवटी चमचाभर धना पावडर ॲड करा. थोडंसं पाणी वापरून मिक्सरला वाटण बनवून घ्या. गॅसवर कढई गरम करायला ठेवा. त्यात 2 ते 3 चमचे तेल ॲड करा. सगळ्यात आधी तेलामध्ये कढीपत्त्याची फोडणी करा. त्यानंतर एक बारीक कट केलेला टमाटर ॲड करा. टोमॅटो चांगला परतला की आपण बनवलेलं हिरवं वाटण ॲड करायचं. तेल सुटेपर्यंत वाटण छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करायचं. तयार रस्स्याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर धुवून स्वच्छ साफ केलेले ओले बोंबील ॲड करायचे. त्यानंतर 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ ॲड करायचा. 5 ते 7 मिनटं बोंबील चांगले शिजवून घ्यायचे. सगळ्यात शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. आपला झटपट ओल्या बोंबीलचा रस्सा तयार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.